परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग दुसरा. अध्यात्माची बैठक. विश्वनिर्मितीच्या प्रक्रियेत मनुष्य प्राणी श्रेष्ठ मानला जातो. भावभावना, आवड नावड निवड, आसक्ती निरासक्ती, प्रेम आकर्षण तिरस्कार, प्रेम द्वेष इत्यादी गोष्टी पशुपक्षादी सर्व प्राण्यात आढळतात. प्रेम तिरस्कारादी सर्व भावनांचे उद्रेक पशुपक्षादीतून विवेकशून्यतेने होतात. म्हणजेच हे करणं उचित आहे की अनुचित याचा विचार न करता होतात. या उलट मनुष्याचं असतं. मनुष्य बुद्धिप्रधान आहे, त्याच्या ठिकाणी विचारांची क्षमता आहे. विचारामुळेच तो योग्य अयोग्य ठरवू शकतो. विषय आणि वासना यांनी जरी मनुष्य पछाडला गेलेला असला आणि वासनांचे कल्लोळ त्याच्या मनात निरंतर उठत असले तरी त्या बाबतीत तो सम्यक विचार करू शकतो. पुष्कळदा पशुपक्ष्यांप्रमाणे तो वासनांच्या आहारीही जातो. त्यावेळी त्याचा विवेक सुटतो. परंतु पुन्हा केव्हा तरी झालेल्या कृतीचा पश्चाताप होऊन विवेकानं वागू लागतो. घड्याळाचा लंबक उजव्या किंवा डाव्या बाजूस सातत्यानं झोका घेत असला तरीही लंबकाची मूळ प्रवृत्ती मध्यभागी येण्याची असते. त्याप्रमाणे बुद्धी आणि विचार यांचं कार्य मानवी जीवनात स्थायी भावानं विद्यमान असतं. कारण बुद्धी नावाची एक महान संस्था माणसात कार्यरत असते. या बुद्धीच्या द्वारेच विश्वातील सर्व संशोधनं आज प्रगत अवस्थेला आलेली दिसून येतात. आकाशातील भरारी असो, समुद्राचा तळ गाठणे असो, विज्ञान क्षेत्रातून नवीनतम मानवी सुखाची साधनं निर्माण करण्याची असो किंवा मानवी संहार करणारी शस्त्रास्त्र असोत, या सर्वांचं कार्य चालू असतं. आज तर आपण या बाबतीत जवळजवळ शिगेला आलो आहोत असं म्हणावंसं वाटतं. तथापि एक बुद्धिजन्य विचार मांडावासा वाटतो की बुद्धीनं बाह्य विश्वाचा शोध घेतला, परंतु बुद्धीचा बुद्धीनं कधी शोध घेतला का?
मन, मनाचं कार्य, बुद्धीची सखोलता, बुद्धीचा व्याप, चित्ताची एकाग्रता, चित्ताची विशालता इत्यादी अंतःकरण चतुष्टयातील मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या सर्वांचा शोध घेण्याचं कार्य विश्वातील काही बुद्धिमान वैज्ञानिक करीत आहेत. हे खरं, परंतु तो सुद्धा बाहेर बाहेरचा म्हणजे वरवरचा दुसऱ्याच्या विचारांचा मी शोध घेतो, त्यावरून काही निष्कर्ष काढतो, पण माझ्याच मनबुद्धीचा शोध मला घेता येत नाही. ज्याप्रमाणे मी माझ्या डोळ्याला पाहू शकत नाही, दुसऱ्याचा डोळा पाहतो, त्याप्रमाणे मी माझ्या मनबुद्धीत शिरू शकत नाही, दुसऱ्याचा मनाच्या कार्यावरून वा बुद्धीच्या कार्यावरून शोध घेतो आणि काही सिद्धांत प्रस्थापित करतो. माझा अनुभव मला त्यास सहाय्यकारी होतो, पण त्यामुळं मला माझं मन कळलं असं मात्र होत नाही. कारण सर्व शास्त्र, कला, विद्या या बहिर्मुख आहेत, बाहेरचं बघणारे आहेत. या उलट कार्य करणारं जे ते अंतर्मुख असतं, म्हणजेच आतलं बघणारं असतं, मी आणि माझ्यातलं बघणारं असतं, दृष्टी उफराटी करून बघणारं असतं, त्यालाच अंतर्मुख असं म्हणतात. अंतर्मुखतेची प्रक्रिया ज्यातून साधली जाते त्याला अध्यात्म म्हणतात. आज इतकंच. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.